जय भीम. गेल्या महिन्यामध्ये लातूरच्या कस्तुरबा वसतिगृहामध्ये बौद्ध अल्पवयीन मुलीचं हत्याकांड झालं होतं, बलात्कार झाला होता. ती घटना महिना झालं तरी त्याच्यात गुन्हा दाखल होत नव्हता. काल गुन्हा दाखल झाला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये जे धक्कादायक त्या ठिकाणी अंदाज आलेला आहे तो खूप धक्कादायक आहे. अतिशय भयंकररित्या तिच्यावरती अत्याचार, लैंगिक अत्याचार झालेला आहे आणि लैंगिक अत्याचार करून पुन्हा तिला पुरावे नष्ट करण्यासाठी बिल्डिंगवरून फेकण्यात आल्याचं समजतंय. हे लातूरचं कस्तुरबा हॉस्टेल आहे. त्या हॉस्टेलची संचालिका गुट्टे म्हणून आहे आणि तिचे दोन मुलं, या दोन मुलांनी तिच्यावरती अत्याचार केला आणि या गुट्टेबाईंनी प्रकरण दडपण्यासाठी अनेकांना सोबत घेऊन ते असणारा एक बनाव करण्याचा प्रयत्न केला. महिनाभरापासून आम्ही सांगत होतो की हे हत्याकांड आहे, बलात्कार आहे, हत्याकांड आहे, बलात्कार आहे, परंतु त्या ठिकाणी कसल्याही प्रकारे तपास झाला नाही, कुणाला अटक झाली नाही. आणि आज त्याच्यामध्ये पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यावरती तीनशे शहात्तर, तीनशे दोन ॲट्रॉसिटी ऍक्ट पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. महिना झालं तरी आरोपी अटक नाहीत. लातूरचे एस पी, डीवायएसपी यांनी नेमकं याच्यामध्ये का अशी भूमिका घेतली असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आंबेडकरी पक्ष संघटना, पत्रकार, आम्ही सगळे, मी स्वतः याच्यावरती याआधी व्हिडिओ बनवला होता. या घटनेला वाचा फोडण्याचं काम आम्ही सगळ्यांनी केलं, तरी सुद्धा भूमिका कसली घेण्यात आली नव्हती. आणि लातूरमध्ये अनेक प्रकरण आहेत जे लढा लढा दिल्याशिवाय त्या ठिकाणी मार्गी लागत नाहीत. या प्रकरणामध्ये आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न झाला का हा प्रश्न मी या माध्यमातून विचारतोय. आता त्याला फरार होऊ द्यायचं का हे पोलिसांना मी विचारतोय. गरीब त्या ठिकाणी दलितांच्या लेकराला त्याच्यावर अत्याचार करून हळहळ करून त्याला मारून टाकलं त्या मुलीला संपवलं आणि आता सुद्धा त्या आरोपीला अटक झालेली नाही. मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून इशारा देतोय की एका तासाच्या आत या तीन चार सगळ्या आरोपींना अटक झाली पाहिजे. जर का यांना तात्काळ अटक झाली नाही, लातूर एसपींना मी आव्हान करतोय, अतिशय गंभीर प्रकरण आहे, हे देशातलं सर्वात मोठं प्रकरण आहे. मनीषा वाल्मिकी हत्याकांड सारखं प्रकरण आहे. रात्रभर तिच्यावर अत्याचार केला आणि अत्याचार करत असताना ती ज्यावेळेस मरण पावली त्याच्यानंतर विल्हेवाट लावण्यासाठी बिल्डिंगवरून तिला फेकून दिलं. त्यांच्या घरचे सांगतायत की आम्हाला फोनवर तिने सांगितलं की अत्याचार झालाय, तरी तुम्ही त्या असणाऱ्या नराधमांना दोन फटके देऊन त्या ठिकाणी तपास करू शकले नाहीत, आधुनिक तपास करू शकले नाहीत. हे फेल्युअर आहे आणि कुणी कुणी दाबण्याचा प्रयत्न केला हे बाहेर काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. काही तासामध्ये या तिन्ही आरोपीला अटक झाली पाहिजे. आमची निरागस लेकरू त्या ठिकाणी तडफडून मारलेलं आहे. हा राज्याचा मुद्दा आहे. शैक्षणिक व्यवस्था असो की मंदिर असो, सगळीकडे बलात्कार सुरू आहेत. महिला मुली सुरक्षित नाहीत. संचालिका, संस्था चालक आणि तिचे लेकरं रात्रभर त्या मुलीला, बौद्ध मुलीला त्या ठिकाणी अत्याचार करून तडफडून मारून टाकतात. या आधी किती जणांना मारलं आणि किती प्रकरण दडपले याचं उत्तर द्यावं लागेल. वसतिगृहामध्ये बलात्कार, मंदिरात बलात्कार, इकडे शिक्षक बलात्कार करतायत, तिकडे पुजारी बलात्कार करतायत आणि राज्यामध्ये या मुली सुरक्षित करण्यासाठी गृहमंत्री जबाबदारी घेत नाहीत. महिला आयोगाच्या अध्यक्ष महिला आयोगाच्या अध्यक्ष पक्ष वाढवण्यात मग्न आहेत. हे सहन केलं जाणार नाही. किती सहन करायचं? आणि म्हणून यात गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. अमुक बचाव तमुक बचाव, या आरोपीची जात बघा कोणती आहे. तिकडे अकोल्याला माळी समाजाच्या एका आरोपीने आमच्या बौद्ध तरुणा तरुणाला बेदम मारहाण केली. या मुलीवरती अत्याचार, बलात्कार, हत्याकांड करणारा नराधम आरोपी वंजारी समाजाचे कशासाठी यांना पाठीशी घातलंय? त्यांना माहित आहे या मुलीची जात बौद्ध आहे, अनुसूचित जातीची आहे, मजुरांचं लेकरू आहे, हे आमचं काही करणार नाही यांना तडफडून मारलं तरी. एवढं क्रूरपणे एवढी मस्ती त्यांना आली. एका महिन्यामध्ये पोलिसांनी काय काय केलं याची चौकशी झाली पाहिजे. सीआयडी सीबीआय मार्फत चौकशी झाली पाहिजे. घटना दडपून टाकायची. जिल्हा अधिकारी पासून सगळे जर या ठिकाणी कुणीच साथ देत नसेल तर न्याय मागायचा कुठं?
गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, या आरोपींना अटक करावी आणि त्या ठिकाणी तात्काळ जर अटक झाली नाही तर आमचं आंदोलन सुरू झालं म्हणून समजा, हा इशारा देतोय. हे प्रकरण सगळ्यात गंभीर प्रकरण आहे. नवी मुंबईला अक्षदाला मारून टाकलं आणि या ठिकाणी आता आमच्या निरागस दलित मुलीला तडफडून मारून टाकलं. तिची बहीण त्या हॉस्टेलला आहे, ती बहीण म्हणती तर रक्त पुसलं जातंय, हा या ठिकाणी मला सांगितलं नाही की माझ्या बहिणीला काय झालंय. आणि तरी सुद्धा संशयित असताना तुम्ही संघटनांचं ऐकत नाही, कार्यकर्त्यांचं ऐकत नाही. कार्यकर्ता पोलीस स्टेशनला गेला तर तीनशे त्रेपन्न ठोकून त्याला अटक करता. अरे संघटना असतात कशाला? तुमच्या मदतीसाठी असतात. पंचवीस पंचवीस कार्यकर्त्यावरती तुम्ही तीनशे त्रेपन्न ठोकून टाकली, कारण तुमच्या पोलीस स्टेशनला येताना त्यांनी भिलं पाहिजे, घाबरलं पाहिजे आणि तुम्ही प्रकरण दडपले पाहिजेत. आज या ठिकाणी लातूरच्या संघटना पुढे आल्या की त्यांना दडपशाही करायची, गुन्हे दाखल करायचे खोटे, तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, लाठीचार्ज करायचा बेकायदेशीर. आज जर त्या ठिकाणी कार्यकर्ते संघटना ऍक्टिव्ह आहेत, त्यांनी तुम्हाला जर सांगितलं याच्यात संशयास्पद आहे तर तुमचं काम नाही त्यांची मदत घेण्याची, ते तुमचे शत्रू आहेत. पोलीस यंत्रणेने कुठंतरी सतर्क झालं पाहिजे. अशा पद्धतीने कार्यकर्त्यांवरती विश्वास नाकारून या घटना वाढत जात आहेत, दबाव राहत नाही. एनजीओ आणि संघटनेशिवाय पोलीस यंत्रणा पुढे जाऊ शकत नाही, तरी सुद्धा संघटनेच्या कार्यकर्त्यावर दबाव आणला. आज पत्रकार सांगतायत, कार्यकर्ते सांगतायत, आम्ही सांगतोय की हे हत्याकांड आहे, थोडी सुद्धा चौकशी केली नाही. आरोपींना पोलीस स्टेशनला आणून सोडून दिलं आणि आता पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आलंय की अनलिमिटेड तिच्यावरती अत्याचार झालाय, ब्लास्ट झाले त्याच्या शरीरामध्ये. लहान लेकराला त्या ठिकाणी रात्रभर तिचा उपभोग करून तिने सकाळी जीव सोडला म्हणून तिला बिल्डिंग वरून फेकून देण्यात आलं आणि सांगण्यात आलं की ती बिल्डिंग वरून पडली. तिथं राहणाऱ्या लहान सख्या बहिणीला माहित नाही बिल्डिंग मधून पडली. एवढं सगळं संशयित असताना, याच्या आधी काही घटना घडलेल्या असताना केवळ जातीसाठी या घटना जर घडत असतील तर दुर्दैव आहे. ही घटना घडली त्यावेळेस या ठिकाणी जातीवाद महाराष्ट्रात सुरू होता, त्याचा सगळा तपास झाला पाहिजे की कोणत्या अँगलनी घटना घडली. आणि लातूरच्या एसपींना मागणी आहे, गृहमंत्र्यांना मागणी आहे की काही तासात या आरोपी नराधमांना अटक करा. यांची जेवढी संपत्ती आहे, बंगले, घर जेसीबीनी पाडून टाका. दलितांच्या लेकरांना या ठिकाणी मारून टाकायचं लायसन कुणाला दिलेलं नाही.
तोडून टाका जेसीबीने यांचे घर. जेसीबी बाबा मुख्यमंत्री आहेत, बघू किती घरं पाडतायत. घरं पाडा त्यांचे जेसीबीने. जाती बघून फक्त जेसीबी चालू नका. दलितांच्या लेकरांना या ठिकाणी संपवणाऱ्याचे सुद्धा घरं पाडले पाहिजेत. उद्ध्वस्त करा ते हॉस्टेल, सरकारच्या ताब्यात घ्या. मुली सेक्युअर करा, सगळ्या मुलींची चौकशी करा, सगळ्यांना विश्वासात घ्या. तिथं काय कांड केलं या हरामखोर नराधमांनी याची चौकशी करा. लातूरचं हे प्रकरण खूप गंभीर आहे आणि खूप डेंजर आहे. समाजाने डोळे उघडावेत. दिशाभूल केली जाते तुमची भावनिक मुद्दे करून. झेंड्याचे रंग बदलतील, गळ्यातल्या रुमालाचे रंग बदलतील, तिसरेच अजेंडे आणून बोकांडी बसवले जातील, पण आपल्या आया बहिणी तडपडून मारल्या जात आहेत हे तुम्हाला बघावं लागेल. तिसरीकडेच बोंबलत फिरायचं काम करू नका. इथं समाज उद्ध्वस्त व्हायची वेळ आली. समाजाकडे बघण्याचं काम करा. आपल्या घरामध्ये इथं आपले लोक सुरक्षित नाहीत. आम्ही आम्ही या ठिकाणी तत्वज्ञान हाणायला निघालो. तुम्हाला जाग व्हावं लागेल. हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि म्हणून एसपींनी दखल घ्यावी आणि यातल्या आरोपीला अटक करावी. ज्यांचं ज्यांचं फेल्युअर आहे त्यांना निलंबन झालं पाहिजे. ही सुद्धा मागणी घेऊन आम्ही लातूरच्या रस्त्यावर, महाराष्ट्राच्या रस्त्यावरती आमच्या लेकीला न्याय देण्यासाठी उतरणार आहेत. मी पुन्हा आवाहन करतोय की आरोपी काही तासात अटक झाले पाहिजे.